जी गाव पुनर्वसनाच्या प्रश्नावर शेतकऱ्यांची स्वातंत्र्यदिनी
येतो बेटा, येतो लगेच चक्कर.
छत्रपती संभाजीनगर शहरासह महाराष्ट्रातील इतर महानगरपालिकेने पंधरा तारीख पंधरा ऑगस्ट आणि वीस ऑगस्टला शहरामध्ये मांस विक्री आणि अ, विकण्यासाठी बंदी घालण्यात आलेली आहे.
जलसमाधी आंदोलन. बुलढाणा. जळगाव जामोद तालुक्यातील जीगाव प्रकल्पाच्या पुनर्वसनाचा प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित असल्याने आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन केले.
परंतु अ, जे एम I एमचे खासदार राहिलेले इम्तियाज जलील यांनी अ, हा जो आदेश आहे हा आदेश झुगारलेला आहे आणि या आदेशाविरोधात त्यांनी आज त्यांच्या घरी बिर्याणी सुद्धा बनवलेली आहे आणि जे महा ज्या महानगरपालिकेने हा आदेश काढलेला आहे त्यांच्या आयुक्तांना त्यांनी बिर्याणी खाण्याचं सुद्धा आमंत्रण दिलेलं आहे.
या आंदोलनादरम्यान आडोळ खुर्द येथील शेतकरी विनोद पवार यांनी नदीपात्रात उडी घेत जलसमाधी घेतल्याची खळबळजनक घटना घडली. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार पुनर्वसनाच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी अनेक आंदोलने झाली, परंतु प्रशासनाकडून ठोस पावले उचलल्या गेली नाहीत.
तर या बाबतमध्ये या बाबतीत अ, त्यांनी चॅलेंज केलेलं आहे की बा मी जे आहे तर माझ्या घरी मी अ, मांस मटण मच्छी खाऊ शकतो, पण अ, कुठेतरी हा श्रावण महिना चालू आहे.
त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेतला.
श्रावण महिना चालू असताना आज पंधरा ऑगस्ट आहे, गोकुळ अष्टमी आहे आणि अ, येणाऱ्या वीस तारखेला जैन धर्मियांचं पर्युषण प्रार- पूर्व प्रारंभ होत आहे.
आंदोलनाच्या वेळी विनोद पवार यांनी नदीत उडी घेतली, मात्र त्यांना वाचवण्यासाठी कोणतीही तत्काळ कार्यवाही झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. घटनेची माहिती मिळताच एन डी आर एफची टीम घटनास्थळी दाखल होऊन शोध मोहीम सुरू केली.
अशा निमित्तानं ही बंदी ठेवण्यात आलेली आहे. तर आपल्यासोबत अ, संभाजीनगरचे अ, आमदार जे आहेत संजय केनेकर, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की अ, असं सांगून आणि आमंत्रण देऊन अ, मांस खाणं अ, गोकुळ अष्टमी दिवशी कितपत योग्य आहे?
दरम्यान संतप्त ग्रामस्थांनी उपस्थित अभियंत्याला जाब जबर मारहाण केली. या प्रकरणात संबंधित दोषी अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. तालुका प्रतिनिधी गोपाल पारधीसह विदर्भ संपादक लक्ष्मण कान्हेरकर, बुलढाणा.
अ, काय सांगाल दादा आपण अ, याकडे कसं बघता की इम्तियाज जलील यांनी आवाहन केलेलं आहे महानगरपालिकेच्या आयुक्तांना की आपण माझ्या घरी बिर्याणी खायला यावं म्हणून?
हिंदू धर्मियांचा पवित्र सण श्रावण मास, त्या पवित्र सणा सणाच्या आजच्या पवित्र दिवशी गोकुळाष्टमी, या आज श्रीकृष्णाचा जन्म आणि यामध्ये सर्व हिंदू धर्मीय या सणाचा उत्साह, पवित्र सणाचा उत्साह साजरा करत असताना ज्या ज्या महानगरपालिकेने आजच्या या पवित्र दिवशी मांस विक्री बंदीची घोषणा केली त्या सर्व महानगरपालिकेचं आयुक्तांचं मी अ, अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्या छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेने सुद्धा मांस विक्री बंद बंदी केली. कोणाला खायला बंदी केली नाही, परंतु विक्री होऊ नये. आणि हा एक हिंदू धर्माचा पवित्र महिना आहे, पवित्र दिवस आहे. तसाच जैन धर्माचा सुद्धा पोल्युशन पर्व चालू होतंय. खर तर या सर्व या देशामध्ये ज्या पद्धतीने हिंदू धर्माचं हे पवित्र सणाच्या वेळेस दुर्दैवाने झालेल्या खासदार इम्तियाज जलीलने जी घोषणा केली आणि जी मोठ्या प्रमाणे जाहिरात केली, मीडियाशी बोलले, त्या इम्तियाज जलीलने चुकून फाळणी म्हणजे चुकून भारतात जन्म घेतला, फाळणीनंतरच्या पाकिस्तानात जन्म घेतला पाहिजे होता. या देशात असं घडत नाही. हा खऱ्या अर्थानं हिंदू धर्माचे जनभावना यांनी भडकवलेला आहे. आणि आता आमचा तर स्पष्ट आहे, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. त्यांनी मोठ्या दिमाखानं आमंत्रण दिले, त्यांनी द्यायला पाहिजे होतं आमंत्रण. मुख्यमंत्री यांना आमंत्रण देऊन नाही फायदा, मुख्यमंत्र्यांनी समर्थन केलं या बंदीचं आणि त्याच्यामुळं आमंत्रण तुम्ही त्या उद्धव ठाकरेंना आमंत्रण दिलं पाहिजे होतं. उद्धव ठाकरेंच्या सर्व लोकांना आमंत्रण द्यायचे होते, ते तुमच्या ताटात बसले असते, कारण ऑलरेडी ते तुमच्या बरोबर मिळालेले आहे. आणि तुम्ही ज्या विरोधी पक्ष नेत्याला स्थानिक स्वराज्यात मतदान केलं, त्या मतदान करणारे विरोधी प मतदान घेणारे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांना तुम्ही आमंत्रण द्या, शरद पवारांच्या बगलबच्चांना आमंत्रण द्या, राहुल गांधींच्या बगलबच्चांना आमंत्रण द्या. निश्चित तुमचा तुमची ती संस्कृतीच आहे, परंतु तुम्ही एका मोठ्या धर्माच्या लोकांच्या भावना तुम्ही भडकवल्या, संतापाची लाट उठलो उठली. जैन धर्म असो, हिंदू धर्म असो, या हा पवित्र महिना चालू आहे आणि त्याच्यामुळं महानगरपालिकेचे आयुक्त आणि पोलीस आयुक्तांना मी निवेदन देणार आहे आणि मागणी करणार आहे की याच्यावर गुन्हा दाखल करा. कारण जिथं महा सगळे कायदे सगळ्यांना सारखे आहे, जिथं विक्री बंद केली आणि उलट आमंत्रण देणे, हिंदू धर्मांना डिवचणे, जाती जातीत तेढ निर्माण करणे, परंतु निश्चित याद राखा, या खासदारानं जी बिर्याणी खाल्ली ती बिर्याणी बाहेर काढण्याचं काम सुद्धा येणाऱ्या काळात आम्ही करू, एवढंच यावेळेस सांगतो.
परंतु एकीकडे ते म्हणतात की कोणाच्या खाण्यावर कोणी बंदी आणू शकत नाहीये. जसं मुस्लिम दरम्यानचा जो सण असतो, समजा ईद असते किंवा त्यांचं मोहरम असतो, त्या टायमाला आपण दारूची दुकानं बंद ठेवतात का? मग आमच्यावर काही बंदी राबवल्या जाते आणि आम्ही आमच्या घरात काही करू किंवा खाऊ, असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, त्यांनी त्यांच्या घरात काही खायला काही हरकत नाहीये, पण त्यांनी काय कापून खायचं हा त्यांचा धर्म आहे. हा, परंतु तुम्हाला लोकांना हे खाण्यासाठी मुद्दाम आमंत्रित करणे हे हिंदू धर्माच्या जनमानसाला डिवचण्याचं काम यांनी आज केलं. त्याचा हिशोब आम्ही येणाऱ्या काळात घेणार आहोत आणि निश्चितपणे हे हिंदू धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं, सामाजिक सलोखा या शहराचा बिघडवण्याचं काम या इम्तियाज जलीलने केलं, त्याचा हिशोब आम्ही मागणार आहे.
स्वतः घरामध्ये बिर्याणी बनवतात, परंतु खाटीक समाजाच्या लोकांना सुद्धा म्हणतात की या आदेशाचं पालन करू नका.
खरं तर कायद्याच्या विरोधात वागण्याची सवय यांना पहिल्यापासूनच आहे. हे कायद्याबरोबर न चालणारे लोक आहे आणि त्यामुळे सर्वात प्रथम जाती धर्मात दंगल घडवणे, तेढ निर्माण करणे याचे गुन्हे या खासदारावर दाखल झाले पाहिजे, ही भूमिका आमची आहे.
अं, ज्या मनपा आयुक्तांना त्यांनी निवेदन आमंत्रण दिलेलं आहे त्याबाबत आपण काही गुन्हा दाखल करण्याचे सांगणार आहेत?
सांगितलं ना, मी गुन्हा दाखल करण्याची मागणी करतोय आयुक्तांकडे, मनपा आयुक्ताकडे आणि पोलीस आयुक्ताकडे. गुन्हा त्यांच्यावर दाखल करावा, त्यांना अटक करावी. अशा जर याच्यात पुढं हिंदू दंगली घडल्या या शहरात तर त्याचं सगळं खापर यांच्यावर फोडल्या जाईल, एवढं मी प्रशासनाला सांगतो.
तर हे होते आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केनेकर. अं, हिंदू धर्माचं सध्या ते रक्षण करते आणि हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणारे आमदार म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांनी सध्या अं, पोलीस प्रशासन आणि मनपा आयुक्तांना सुद्धा मागणी केलेली आहे की इम्तियाज जलील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. कुठेतरी शासनाच्या आदेशाची पायमल्ली अं, इम्तियाज जलील यांनी केलेली आहे, त्या अनुषंगानं गुन्हा दाखल करण्याची त्यांनी मागणी केलेली आहे. मी रवींद्र सुरळकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.